नाही, तर तो बहुजन सुखासाठी आहे. तो प्रारंभीमध्ये आणि शेवटीही कल्याणकारक असला पाहिजे. सम्यक मार्गाचे अनुसरण म्हणजे बौद्ध जीवन मार्गाचे अनुसरण होय. अष्टांग मार्ग हा श्रेष्ठ मार्ग आहे आणि सर्वश्रेष्ठ सत्यामध्ये सत्य सदृष्ट आहे. श्रेष्ठ वैयक्तिक अनासक्ती हा सर्वश्रेष्ठ गुण आहे आणि ज्याला हे पाहण्याची दृष्टी आहे तो श्रेष्ठ पुरुष होय. प्रज्ञाशुद्धीचा हा एकमेव मार्ग आहे, दुसरा नाही. याच मार्गाने जा. जर तुम्ही या मार्गाचे अनुकरण करून केले तर तुमच्या दुःखाचा निराश होईल आणि दुःख संकट कसे काढून टाकता येतील हे कळाल्यावर मी या मार्गाचा उपदेश केला. तथागत केवळ पथ दर्शक आहे. सुवर्णतीचा म्हणजेच प्रयत्न ज्याचा त्याने स्वतः करावयाचा. सर्व सुस्पष्ट पदार्थ हे विज्ञान विनाशाधीन आहेत हे जे ओळखतो त्याला दुःख विचलित करू शकत नाही. सर्व रूपे अनित्य आहेत, जो हे ओळखतो त्याला दुःख स्पर्श करीत नाही. आणि जेव्हा जागे व्हायला पाहिजे तेव्हा तो जागा होत नाही. जो तरुण आणि बळकट असूनही सुस्तपणाच्या आहारी गेलेला असतो, ज्याची इच्छा आणि विचार झोपी गेलेले असतात, त्या आळसी मनुष्याला कधीही ज्ञान होणार नाही. भाषणात सावध असणे, विचारात संयम राखणे, कायने कोणतेही पाप न करणे हे काया वाचा मनास आचरावयाचे तीन मार्ग अवलंबिल्यावर प्रज्ञावंतांनी निर्देशिलेल्या मार्गाने माणसाला जाता येते. वास्तविक ज्ञानाने लाभ होतो आणि त्या अभावाने नाश होतो. लाभाचे आणि नाशाचे ही दुहेरी मार्ग ओळखून ज्ञान वाढेल असा माणसाने उद्योग करावा. शरद ऋतूतील कमळाप्रमाणे माणसाने आत्मप्रीती खुडून काढावी, शांतीचा मार्ग जवळ करावा. सुगताने निर्वाणाचा मार्ग निर्दिष्टित केला आहे. अधमार्गाने वागू नका, अविचाराने जगू नका आणि दुष्ट सिद्धांताचे अनुकरण करू नका. जागे व्हा, सुस्त पडू नका, सद्गुणांची कास धरा आणि सद्गुणी इहलोकी सुखी असतात. जो पूर्वी अविचारी होता आणि नंतर सुविचारी झाला तो घनविमुक्त चंद्राप्रमाणे जग तेजस्वी करतो. जो दुष्कृत्य सोडून सत्कृत्य करू लागला आहे तो घनविमुक्त चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो. एका धर्म नियमांचे उल्लंघन करून जो असत्य बोलतो तो कोणते दुसरे दुष्कृत्य करणार नाही हे सांगवत नाही.
जे सदैव सावधान असतात, जे रात्रंदिवस अभ्यास करतात, जे निर्वाणासाठी आटोकाट प्रयत्न करीत असतात, त्यांचे दुर्विकार म्हणजेच आसव शेवटी लोप पावतात. अशी एक जुनी म्हण आहे की जो स्तब्ध बसतो त्याला लोक दूषण लावतात आणि जो फार बोलतो त्यालाही लोक दूषण लावतात आणि जो अगदी थोडं बोलतो त्यालाही दूषण लावतात. खरोखर ज्याला दूषणच लावले जात नाही असा या जगामध्ये कोणीच नाही. ज्याला सदैव दूषण देतात किंवा त्याची सदैव स्तुती करतात असा पूर्वी पूर्वी नव्हता आणि आताही नाही आणि पुढे कधीही होणार नाही. वाणीच्या क्रोधापासून सावध राहा आणि जिभेचा संयम करा. मानसिक पापांचा त्याग करा आणि आपल्या मनमने सद्गुणाचा आचार करा. अप्रमाद हा निर्वाणाचा मार्ग आहे आणि प्रमाद हा मृत्यूचा मार्ग आहे. जे अप्रमादी आहेत ते अमर आहेत आणि जे प्रमादी आहेत ते मृतवत आहेत. बुद्ध असं सांगतात की जो स्तब्ध बसतो त्याला लोक दूषण लावतात, जो फार बोलतो त्यालाही लोक दूषण लावतात म्हणजे नावं ठेवतात, आणि जो अगदी थोडं बोलतो त्यालाही लोक नावं ठेवतात. म्हणजे लोकांना नावं ठेवायलाच आवडतं. एखादा मनुष्य घरात बसत असेल तर तो घराच्याच बाहेर निघत नाही, घरातच बसतो असं त्याला काही लोक म्हणतात. एखादा माणूस नुसता फिरत असेल, बाहेर बाहेर राहत असेल तर त्यालाही लोक म्हणणार काय माणूस असेल, याला घरात बसवत नाही का, हमेशा बघावं तर कधी बाहेरच फिरताना दिसत. म्हणजे लोक फक्त नावं ठेवायला असतात आणि ते कुणालाही ठेवतात. एक गोष्ट होती, एक धडा होता तो आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस होता तो, आता आहे की नाही माहित नाही.